पडणं अशक्य परंतु या परिस्थितीमध्ये आदरणीय दादांना अभिप्रेत असणारी शिस्त या ठिकाणी आपण सर्वांनी पाळूया हीच आपल्या वतीने सर्वांच्या वतीने आदरणीय दादांना श्रद्धांजली असेल कुणीही गडबड गोंधळ करणार नाही कुणीही जागा सोडणार नाही स्टेजवरती जे लोक आहेत ते लोक कृपया मागे सरकतील मागे सरका स्टेजवरचे लोक कृपया मागे सरका आपण सर्व दादांवरती प्रेम करणारे लोक आहात याची मला कल्पना आहे परंतु थोडीशी शिस्त पाळूयात अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी आदरणीय दादांचं पार्थिव आणलं जाईल आपण अंत्यदर्शनाची सुरुवात शासकीय मानवंदना झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी करणार आहोत इतका वेळ आपण सगळ्यांनी सहकार्य केले कृपया मी आपल्याला विनंती करतो की कृपया जागा सोडू नका गडबड गोंधळ करू नका हॅलो आतमध्ये रे बोल ना शासकीय मानवंदना देताना स्टेज वरती जागा रिकामी करायला लागेल शासकीय मानवंदनेच्या मान वेळी बॅरेगेटिंगच्या आतमध्ये चार पोलीस अधिकारी राष्ट्रध्वज घेऊन येतील ते आल्याच्या नंतर मानवंदना होईल आणि मानवंदना झाल्याच्या नंतर अंत्यदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होईल गाडी गेल्या का बरं बरं तू गाडीच्या कॉन्टॅक्ट मधील हा तू गाडीसोबत राह गाडीसोबत जन्म रात्री जे लोक उभे त्यांच्यासाठी सूचना आहे की आपण बराच वेळ झाले उभे हो आहात आपण स्वतःची पण काळजी घ्या अशा गर्दीमध्ये जर का एखाद्या महिला भगिनी लहान मुलगा चक्कर येऊन पडला तर त्याला बाहेर काढणं देखील कठीण आहे कृपया सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःची काळजी घ्या आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांची काळजी घ्या आणि याच्यासाठी सगळ्यांनी शांत करा, एका जागेवर उभे राहा ना હા બોલ ના બોલ ના બોલ હા બોલ ના બોલ બરાબર ચાલ બિલ ના થાબી ના કુતરી હલો મુક્કા થાંભ ના કુટ તરી ગડબડ ગોંધ કર जे लोक पुढे उभे राहत आहेत त्याच्यामुळं मागचे लोक ओरडत आहेत कृपया खाली बसून घ्या मागच्या लोकांना दिसलं नाही की ते गोंधळ करतायत कृपया खाली बसा मध्यभागीचे लोक चार जण उभे राहिले त्यांनी कृपया पहिल्याच जागेवर बसून घ्या उठू नका ごくはなさごくはなさごなさ খালি বাসা খালি খালি বাসা খালি বাসা খালি খালি বাসা খালি খালি Kali, kali basah kali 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 basa, kali Oh <coughs> तुम्ही मध्य आहात ते कृपया खाली बसा चौघे खाली बसा तुम्ही जागा सोडायला नको होती तुम्ही खाली बसा विनंती आहे तुम्हाला खाली बसा खाली बसा तुमच्यामुळे मागचे लोक गोंधळ करतात आहेत त्यांना बसायला जागा करून द्या खाली त्यांना थोडी जागा करून द्या खाली बसायला त्या चौघांना खाली बसायला थोडी जागा करून द्या जे मागच्या बाजूला लोक उभे आहेत त्यांनी थोडं मागे सारखं म्हणजे बसलेल्यांना जागा होईल थोडं मागे मागेसारखं सगळे जे उभे लोक आहेत ते मागे तरी सरतील का थोडे